नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आहे 21 डिसेंबर, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. बघा, 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली. 14 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, तर आज आहे 21 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात आपण माता लक्ष्मीचे व्रतवैकल्य, पूजा पाठ, उपासना यासारख्या सर्व गोष्टी करत असतो. बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, त्यामुळे प्रत्येक घरोघरी आज माता लक्ष्मीचा दुसरा गुरुवारचं व्रत असणार आहे. खरं तर कुठली पूजा असेल, कुठले व्रत असेल, हे व्रत पूजा करण्या अगोदर आपण स्वतःचे शरीर शुद्ध करून घेत असतो. हे आपण स्वतः पवित्र असणे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याचदा काय होते, आपल्या अवतीभोवती एखादी बाधा असते, कुठली तरी बाधा आपल्याला जखडलेली असते, एखादी वाईट शक्ती आपल्यावरती प्रभाव टाकत असते आणि जेव्हा अशा कुठल्या तरी दोषामध्ये आपण असतो आणि त्यानंतर जर आपण कुठली सेवा पूजा पाठ करत असाल तर त्या सेवेचं फळ आपल्याला हवं तेवढं मिळत नाही. मग आपण सांगतो की मी इतकी करते, इतकी सेवा करते, मी सगळं काही मनापासून करते, पण तरी पण मला लाभ मिळत नाही किंवा लक्ष्मीची कृपा मला प्राप्त होत नाही, माझे प्रश्न सुटत नाही. जर तुम्ही बाधित असाल तर तुमच्या मागे किंवा तुमच्या वरती वाईट शक्तींचा प्रभाव असेल आणि अशा बाधित जर तुम्ही कुठली सेवा करत असाल तर ती सेवा तुम्हाला कधीच फळ देणार नाही. त्यामुळे स्वतःचे शरीर शुद्ध असणं, जी बाधा असेल ती नष्ट करणं, पवित्र होऊन मग सेवा करणं, ते तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला जे काही तुम्ही सेवा करत आहात किंवा जी काही तुम्ही पूजा करत आहात त्याचे लाभ तुम्हाला त्वरित मिळतील. मग आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा दिवस. आज पूजा करण्या अगोदर, आज पाठ करण्या अगोदर किंवा कुठलीही सेवा उपासना करण्या अगोदर तुम्हाला आज एका पवित्र पद्धतीने स्नान करायचे आहे. मग आंघोळीला जेव्हा जाल तेव्हा त्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक वस्तू घालायची आहे, त्या पाण्याने मग तुम्हाला स्नान करायचे आहे. या पाण्याने किंवा या पवित्र पाण्याने तुम्ही स्नान केलं तर तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल. कुठल्या प्रकारची जर बाधा तुमच्या मागे असेल तर त्या बाधेमधून तुम्हाला मुक्ती मिळेल. खरं तर मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, त्याचबरोबर दान धर्म, देव पुण्य मिळवण्यासाठी आणि गंगास्थळी किंवा धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्यासाठी, धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात असंख्य लोक जे आहे ते धार्मिक स्थळी जातात, स्थानावरती पुण्य मिळवतात. आता आपल्याला जरी धार्मिक स्थळी जाणं शक्य नसेल, काही कामं असतील किंवा काही गोष्टी असतील की नाही जमत, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील या काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आंघोळी करताना काही गोष्टी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकल्या, ते टाकून जर तुम्ही स्नान केलं तर मार्गशीर्ष महिन्यातील पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. बघा, आज सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार आहे, त्यामुळे आज लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता नंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाल तर त्यावेळेस तुम्हाला जी आंघोळीचं पाणी आहे, काढलेलं पाणी आहे, तुम्हाला त्या वस्तू सांगते, त्या वस्तू तुम्हाला घालायच्या आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला गंगाजल घालायचं आहे. त्यानंतर तुळशीची 7 पानं मात्र तुम्हाला घ्यायची आहे आणि ती पानं हळद लावून तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे हळदीमध्ये बुडवून घ्यायची आहे. नंतर हे पानं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. सोबत तुम्हाला तुळशीची जवळची जी थोडीशी माती आहे ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. तुळशीची माती ही भगवान विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि जिथे भगवान श्री विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. खरं तर माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भगवान श्री विष्णूंची सेवा करावी लागते. तुळशीची थोडीशी माती असेल किंवा तुळशीची पानं असेल त्या भगवान श्री विष्णूंची साथ समजली जाते. भगवान श्री विष्णूंची त्याच स्वरूप आहे. तुळशीची मातीमध्ये भगवान विष्णूंचं स्वरूप हे मानलं जातं.
आणि पानां
थोडीशी तुळशीची ही पवित्र माती आणि तुळशीची 7 पानं हळदीमध्ये माखवलेली तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. खरं तर हळदीच्या पाण्याने असं गुरुवारच्या दिवशी तुम्ही आंघोळ केल्याने भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते, माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होते. त्याचबरोबर तुमचा गुरुग्रह देखील स्ट्रॉंग होतो, कारण गुरुवारचा वार असा आहे की हळदीचे उपाय केल्याने तुम्ही जेवणात करा किंवा वापरण्यासाठी करा, आंघोळीच्या पाण्यात करा, जेवताना तुम्ही हळदीचा उपाय करा. जेवढे तुम्ही हळदीचे उपाय कराल तितका तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होत जाईल. यानंतर यामध्ये तुम्हाला 7 अख्खे धने घालायचे आहे, पण ते 7 अख्खे धने तुम्हाला कुंकुमामध्ये पूर्ण लाल करायचे आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यात 7 धने तुम्हाला ठेवायचे आहे. 7 ही धने कुंकूमध्ये तुम्हाला पूर्ण रंगीत करून घ्यायचे आहे आणि ते 7 धने आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून ते पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, स्नान करत असताना आपण डायरेक्ट पाणी डोक्यावर घेतो, पायावरती घेतो, नंतर आपण स्नान करत असतो. मात्र ही पद्धत चुकीची आहे. जेव्हाही आपण स्नान करत असतो त्या प्रत्येकही वेळेस अगोदर जे पाणी आहे ते आपल्याला उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे. उजव्या खांद्यावर घेऊन त्यानंतर डाव्या खांद्यावर आणि मग डोक्यापासून आंघोळ करायची असते. तर पहा, आज देखील तुम्हाला याच पद्धतीने आंघोळ करायची आहे. स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे देवघर आहे त्या देवघरासमोर माता लक्ष्मीची आराधना करायची आहे. तुळशीजवळ जाऊन एक सकाळी आणि सायंकाळी देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो दिवा तुम्ही प्रज्वलित कराल त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे आणि तुमची इच्छित मनोकामना जी आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्यानंतर मग तुमची जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही स्नान करून जेव्हा बाहेर निघाल त्यावेळेस सगळ्यात अगोदर आपल्याला देवघरासमोर जायचं असतं, देवांना नामस्मरण करायचं असतं. एक चंदनाचा, हळदीचा, कुंकवाचा टिळा आपल्याला आपल्या कपाळाला लावायचा असतो आणि त्यानंतर आपली जी दिवसभराची कामांची सुरुवात आहे ती सुरुवात करायची असते. असं केल्याने तुमचा दिवस चांगला जाईल, तुम्हाला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल, तुमची प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर तुमची सर्व इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होतील, आलेली कामं जी आहे ती तुमची सर्व मार्गी लागतील. कितीही मोठा एखादा आजारी व्यक्ती, एखादी बाधा, एखादा रोग तुमच्या पाठीमागे लागला असेल तर त्या रोगाची तुमची मुक्तता होईल. एखादी बाधा सतत त्रास देत असेल तर त्या बाधा देखील नाश होईल. अत्यंत साधा आणि सोप्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, तर त्याचा पुढे तुम्हाला भरपूर लाभ होईल. आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, ही सेवा न चुकता करा. आज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात या गोष्टी अवश्य घाला आणि या पाण्याने आज स्नान करा. तर आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.